जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मी त्या संताच्या पायावरती विश्वास ठेवतो आणि त्यांनी मला या ठिकाणी मला घडवलं. कसं घडवलं? संताच्या सानिध्यामध्ये मी राहिलो आणि राहिल्याच्या नंतर माझ्या अंगातले सर्व गुणदोष असणारे निघून गेले महाराज. आता बघा तुम्ही, एखादी बाबुळ असती आणि बाबुळाच्या झाड माहिती आहे ना बाबुळाचं सर्वांना, आपण सर्व खेड्यातलेच आहेत. तर बाबळीच्या झाडाच्या शेजारी जर एखादं चंदनाचं झाड जर निघालं, निघाल्याच्या नंतर ते दोघं सोबतच वाढतात महाराज, खूप मोठे होतात. झाल्यानंतर काही दिवसाला चंदनाचा चंदनाचा जो वास आहे की नाही तो त्या बोरीच्या झाडाला यायला लागतो. ते बोरीचं झाड जरी तोडलं आणि सुगंध जर घेतला तर चंदनासारखा त्या बोरीचा सुगंध येतो महाराज. कशामुळं? संगतीचा परिणाम आहे. संगत ही चांगल्याची करावी नेहमी, नाहीतरी वाईटाची संगत करू नये. आणि चांगल्याच्या संगतीमध्ये सगळे चांगलेच असतात असं काही नसतं, जसे दिसतात तसं नसतंय. काही काही लोक जसे आहेत समोरून तसे पाठीमागारे लोक तसे नसतात. मग काही संतांनी काय आपल्याला शिकण्यासारखं दिले महाराज? महाराज म्हणले त्याच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर त्याचा एखादा तरी गुण आपल्याला लागावा, त्याला संत म्हणावं, है की नाही?